नमस्कार, food lover YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कैरीचे पन्हे. चला मग त्याच्यासाठी लागणार आपण साहित्य बघून घेऊ. कैरी, गूळ, इलायची पावडर व मीठ. चला तर आता कैरी धुवून घेऊ. अशा प्रकारे कैरीचे देठ काढून घेतले आहेत. अशा प्रकारे एक कुकर घ्या, त्याच्यात असा स्टँड ठेवा व पाणी घालून घ्या. असा एक डबा घ्या व तो ठेवून घ्या आणि ह्या दोन कैरी त्याच्यात ठेवून घ्या व कुकरचं झाकण लावून घ्या आणि 2 शिट्ट्या घ्या. कैरी वाफवून झालेली आहे. आता आपण ही अशी कैरी वाफवून घेतलेली आहे. आता ही 10 मिनिटं थंड करून घेऊ. आता आपल्या कैऱ्या थंड झालेल्या आहे. आपण याचे सालं काढून घेऊ. कैरीची सालं काढून झालेले आहेत. आपण आता याचा गर काढून घेऊ. असा हा आपल्याला आता गर काढून झालेला आहे. आता याला जेवढा पाहिजे तेवढा गूळ किसून घ्या. एवढ्या कैरीच्या गरासाठी मी माझ्या अंदाजाने एवढा गूळ घेतलेला आहे. तुमची कैरी जर आंबट असेल तर तुमच्या अंदाजानं तुम्ही गूळ टाकून द्या. हा गूळ कैरीच्या गरामध्ये टाकून देऊ. थोडीशी इलायची पावडर टाकायची आपल्याला व थोडंसं मीठ. व आता हे आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हे आता सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ.
याच्यात थोडंसं पाणी टाकून देऊ व मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे असं बारीक झालेलं आहे. आता हे आपण गाळून घेऊ. हे आपलं गाळून झालेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये असे कैरीचे तुकडे तुकडे राहिलेले आहे. हा बघा, आपला कैरीचा गर असा करून तयार झालेला आहे. आता आपण पन्ह बनवून घेऊ. आता आपण पन्ह तयार करून घेऊ. त्याच्यासाठी हे 3 चमचे आपण टाकून देऊ. एक ग्लास पाणी, हे असं हलवून घेऊ सगळं. याच्यात आपण आता बर्फाचे तुकडे टाकून घेऊ. एक पुदिन्याचं पान, आपलं कैरीचं पन्ह तयार आहे. अशा काचेच्या बरणीत आपण हा गर भरून ठेवायचा.
असा पॅक करून तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवून पाणी टाकून तुम्ही पन्ह बनवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.